लक्ष.
पेननी लिहायचं आहे,
सगळे परीक्षा द्यायला तयार आहेत.
निळ्या लिहाल कोणत्या पेननी लिहायचं आहे?
आणि फक्त अर्धा तास हा, फक्त अर्धा तास. हो
पेपर द्या.
हो देतात, फक्त अर्धा तास. हा
ताई, मला बॅच नंबर नाही माहिती.
नाही नाही, तुम्ही नंतर लिहाल.
अलकाताई
हा हा
आता कसं आहे की अशा अनेक बिलीफ आहेत.
नाही, इथे जे आहे ना विहार, त्याच्यावर की नाही सर, इथे जे सरांना म्हणजे इतकं त्या सरांना खूप बरं वाटेल की मी नसताना सुद्धा माझे सहकारी ट्रिप आपली खूप सफल करत आहे. आणि खरंच हे खूप चांगल्या प्रकारे ट्रिप झाली. इथे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले लोकांची एक ओळख झाली. नाहीतर आम्ही कुठे हिंगण्याला, नागपूरमध्ये इतकं मोठं नागपूर, मुंबईतून लोक आले इथे, त्यांची आपल्याला ओळख झाली. इथे वेगवेगळे लोक भेटा, हा एक वेगळा आनंद आहे मला. आणि या छप्पन वर्षाची झा होत आहे मी, आणि आता या वयात मला वेगळं काही असं धम्मलिपी शिकायला भेटेल याचा सर्वात खूप जास्त आनंद आहे मला. आणि thanks for Sunil Khare sir, त्यांनी ही Daan parmita foundation सुरू केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांना आणि त्यांच्या टीमला सुद्धा खूप खूप धन्यवाद. ही खूप चांगली ट्रिप झाली आहे आपली. असंच मॅडम तुम्ही समोर कार्य करत राहा, आम्ही तुम्हाला हेल्प करत राहू.
नक्की.
प्रत्येक ट्रिपला तुम्ही आम्हाला कॉल करा, सांगत जा, आम्ही जरूर जरूर येऊ तुमच्या कार्यक्रमाला. आणि ट्रिप खूप खूप सफल झाली, खूप छान झालं, खूप छान वाटलं मला. धन्यवाद, thank you, Jai Bhim.
ते तिथे होत. अ, सर्वांना जय भीम.
जय भीम.
मी कविता शिंदे ठाण्यावरून आलेली आहे आणि हा माझा पहिला अनुभव होता. धम्मलिपी शिकायची किंवा पुढे पाली भाषेचा अभ्यास करायचा हे सगळं मी ठरवलेलंच होतं. आता मुलांमधनं मोकळी झाल्यापासून असं काहीतरी चालूच होतं, तर मला हा ग्रुप भेटला सुनील खरे साहेबांमुळे आणि इथे सरांमुळे खूप अ, अ, इतका चांगला अनुभव आला की आपण नुसतंच आलो असतो, आपण बघितलं असतं स्तूप म्हणून, पण सरांमुळे त्या स्तूपाची सविस्तर माहिती मिळाली आणि आपल्याला ते लिहून घ्यावं असं वाटलं किंवा ते हे मोस्टली जो अ, स्टुडंटला असतात
येस.
माइंड माइंड
मुलं, त्यांना तसं वाटतं आपण ह्या वयात आहोत आणि आपल्याला असं वाटणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे सरांमुळे ते आणि आता असं वाटायला लागलं की याच्यानंतर जेव्हा आपण बघायला जाणार आहे तर नुसतं धम्मलिपी लिहिलेली आहे आणि तिला ट्रान्सलेट करायचं आहे, तिचा अर्थ काढायचा आहे, आपण इथपर्यंत नाही थांबणार आहे.
शक्य. <laughs> अगदी, अगदी, अगदी.
आता याच्यानंतर आपण सरांनी जे आपल्याला काय म्हणतात ना, एक डोळे डोळे डोळेच दिलेत ना, आपण त्या दृष्टीने पण बघणार की हे कोणत्या सालामध्ये त्याचं उत्खनन झालं किंवा हे कोणी शोधून काढलं.
टिप्स, हां, एक दृष्टी दृष्टी दिली आहे. अगदी.
प्रत्येक लेणीकडे आपण जेव्हा कधी जाऊ तेव्हा आपण तो शोध घेणार आहे.
अगदी.
तर जेन्युइनली आणि चांगली लोक मिळाली मला. <laughs> मला वाटलं ठाणा, मुंबई, नाशिककडनं खूप लोक येतील, कोणी आले नाही, मी आली आहे.
<laughs>
मी घाबरली होती थोडं, पण मॅडम पासूनच सुरुवात झाली. निर्जरा मॅडम खूप छान आहेत, अलका मॅडम खूप छान आहे, खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि सगळेच कोऑपरेटिव्ह आहे.
यांचं स्वागत करा मॅडम. सगळे छान. मॅडम यांचं स्वागत करा.
नाही कळणार आहे ना आता थोडंसं मनोगत.
<laughs> सगळ्यांना पुन्हा एकदा thank you. मी माझा असाइनमेंट
ओके.
तुम्ही इतक्या दुरून तुम्ही इतक्या दुरून आला.
दाखवते.
असं असाइनमेंट केलं पाहिजे. आपल्या
वा वा,
वाह!
ग्रुपने सगळ्यांनी पाहावं असे असाइनमेंट असायला पाहिजे.
सुंदर सुंदर
खूपच सुंदर.
सुंदर. खूप सुंदर.
फोटो काढून घे.
येस, खूप छान.
तर हे आहे मनसर विश्वविद्यापीठ. मनसर विश्वविद्यापीठाचा जर आपण इतिहास बघितला तर हे विद्यापीठ नालंदा विद्यापीठासारखेच अतिशय लोकप्रिय विद्यापीठ होते. या विद्यापीठामधून देखील अनेक विद्यार्थी शिकून बाहेर पडलेले होते आणि या विद्यापीठाचा शोध नुकताच अलीकडे लागलेला आहे. त्यापूर्वी येथे पूर्ण मातीने झाकलेला हा स्तूप होता आणि भंते ससाई यांच्या पाठपुराव्यामुळे आणि त्यांच्या प्रयत्नामुळे आज हे विश्वविद्यापीठ उत्खनन झालं आहे आणि पुरातत्व खात्याचे विद्यार्थी देखील यात उत्साही दिसून येत आहे. कारण आपल्या बौद्ध बांधवांनी जर ह्या विश्वविद्यापीठाला जर भेट दिली नेहमी तर इथे आणखी सुविधा उपलब्ध होऊ शकतील, आपण पाठपुरावा करू शकू. पण इथं जर बघितलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की इथे एका ठिकाणी लगेच अतिक्रमण करण्यास सुरुवात झाली आहे. एक शिवलिंग इथे ठेवण्यात आलेले आहे. ज्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक लेणीवर अतिक्रमण करताना हे दिसत दिसतं, त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील अतिक्रमण करण्याचा मोठा प्रयत्न सुरू होत असून नागपूरमधल्या बौद्ध बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जायला हवं आणि हे अतिक्रमण कसं हटवता येईल यावर आंदोलन उभारलं पाहिजे.